भारतात सर्वात जास्त जंगल असणारी 5 राज्य. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की जंगल हे आपल्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा भाग आहे, ज्यातून आपल्याला मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळत असते. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या भारत देशात अशी कोणती राज्य आहेत ज्यांना मोठ्या प्रमाणात जंगल संपत्ती लाभलेली आहे? अशातच आज आपण भारतात सर्वात जास्त जंगल असणारी 5 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, हिमाचल प्रदेश. भारतात सर्वात जास्त जंगल असणाऱ्या राज्यांमध्ये हिमाचल प्रदेश या राज्याचा 5वा क्रमांक लागतो, ज्या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 55,673 चौरस किलोमीटर इतके आहे. हिमाचल प्रदेश या राज्यात सुमारे 37,033 चौरस किलोमीटर इतके वनक्षेत्र आहे, जे या राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे 66% आहे. नंबर 4, छत्तीसगड. भारतात सर्वात जास्त जंगल असणाऱ्या राज्यांमध्ये छत्तीसगड या राज्याचा चौथा क्रमांक लागतो, ज्या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 1,35,194 चौरस किलोमीटर इतके आहे. छत्तीसगडमध्ये सुमारे 55,540 चौरस किलोमीटर इतके वनक्षेत्र आहे, जे या राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे 44% आहे. या राज्याच्या प्रमुख जंगलांमध्ये बांधवगड राष्ट्रीय उद्यान, कान्हा राष्ट्रीय उद्यान आणि सातपुडा राष्ट्रीय उद्यान यांचा समावेश होतो, जे वाघ, बिबट्या आणि इतर वन्य प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहेत. नंबर 3, महाराष्ट्र. भारतात सर्वात जास्त जंगल असणाऱ्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा तिसरा क्रमांक लागतो, ज्याचे एकूण क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर इतके आहे. महाराष्ट्रात सुमारे 61,940 चौरस किलोमीटर इतके वनक्षेत्र आहे, जे राज्याच्या एकूण भूभागापैकी 20% आहे. नंबर 2, अरुणाचल प्रदेश. भारतात सर्वात जास्त जंगल असणाऱ्या राज्यांमध्ये अरुणाचल प्रदेश या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो, जिथे ईशान्य भारतातील महत्त्वाचे वनक्षेत्र आहे. या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 83,743 चौरस किलोमीटर इतके आहे. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये सुमारे 66,300 चौरस किलोमीटर इतके वनक्षेत्र आहे, जे या राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी सुमारे 82% आहे. नंबर 1, मध्य प्रदेश. भारतात सर्वात जास्त जंगल असणाऱ्या राज्यांमध्ये मध्य प्रदेश या राज्याचा पहिला क्रमांक लागतो, ज्याला भारताचे वनराज्य म्हणून ओळखले जाते, जे आपल्या विस्तीर्ण वनक्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे. मध्य प्रदेश या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 3,08,209 चौरस किलोमीटर इतके आहे, जिथे अंदाजे 77,486 चौरस किलोमीटर इतके वनक्षेत्र आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात जास्त जंगल असणारी 5 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या राज्याबद्दलची माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.